विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल टाळ विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल टाळी वाजवा टाळी
मायबाप टाळी वाजवा. अरे
टाळी वाजवा टाळी टाळी. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
आहा विठ्ठल
हरी विठ्ठल ज्ञानदेव
श्री पंढरीनाथ
भगवान की जय,
रामचंद्र
भगवान की जय,
पवनपुत्र हनुमान गोपाल कृष्ण
की जय, भगवान महादेव की जय,
उमापते अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग
की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय,
श्री गुरु मोठे बाबा श्री गुरु।
बाबा की जय, बाबा की जय.
विठ्ठल विठ्ठल
चले
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
कवरारी विठ्ठल तुकाराम भगवान की जय,
भगवान की जय.
माऊली ज्ञाने
महाराज की जय.
महाराज की जय, महाराज
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
की जय, महाराज की
सद्गुरु जोग महाराज श्री
महाराज की जय.
जय,
गुरु मोठे बाबा श्री गुरु नथू सिंग बाबा
की जय,
बाबा की जय.
बोलो रे भाई.
संतन की जय.
की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
दत्ता भगवान की.
की जय
सर्वांनी हात उंच करायचे. आज दत्तात्रय प्रभूंचं आगमन झालेलं आहे मंदिरात. चत्रभुज नारायण भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, दत्तात्रय भगवान की, गिरना मैया की जय, नर्मदे हर.
जय जय.
जय गुरुदेव. नाम प्रभू का. ऐका, हे याच्यासाठी थांबवलं की सालाबादाप्रमाणे चालत असलेला आपला हा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह पाहता पाहता तिसरं वर्ष आणि 3 वर्षातला हा काही हट्टहास आज पूर्णत्वाला गेला आणि हा ऐतिहासिक क्षण जो डोळ्यांनी पाहिला त्या सुवर्ण क्षणाचे आपण साक्षीदार झालो, ते महत्भाग्य आपल्या पदरी पडलं म्हणून एकदा आपणच आपल्यासाठी जोरात टाळी वाजवून घ्यायला पाहिजे. आज हे थांबवण्याचं कारण एवढंच, गेल्या 3 वर्षापासून आपण हा हट्टहास करत होतो. पाहिजे तसं मंदिर आपलं स्वप्नपूर्तीला गेलं. आज दत्तबाबा विराजमान झाले. पूजाविधी इतकी गोड संपन्न झाली की जो साक्षात्कार मंदिरात आणि मंदिराच्या बाहेर राहून काही मंडळींनी पाहिला, भूतो न भविष्य. मला असं नाही म्हणू शकत मी की काही लोकांचा देवावर विश्वास नाही किंवा माझा देवावर विश्वास नाही, पण तो क्षण एकच क्षण होता, पण तो पाहिल्यानंतर असं वाटलं की गिरड गावात आज दत्तात्रय प्रभूंचं आगमन झालं.
आणि त्या सुवर्ण क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार असताना गेल्या 3 वर्षापासनं सर्वजण आपल्याला तोलामोलाचे दाते भेटतात, सर्व सहकार्य करतात. पंक्ती संत भोजन आपण दरवर्षापेक्षा यावर्षी कमी केलं, 20-22च लोकांची पंगत केली, कारण सर्वसामान्य माणसाची संत पंगत घ्यायची इच्छा असते, पण अहो ना पोहो खर्च होत असताना एखादा सर्वसामान्य माणूस ते घेऊ शकत नव्हता. आता बऱ्याच जणांचे नाव आलं की महाराज एवढे जर लोक असतील तर आम्हालाही पंगत द्या, एवढे लोक असतील आम्हालाही पंगत द्या, प्रत्येकाला पंगत भेटेलच. पण गेल्या 3 वर्षापासून आपण जो अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह करत होतो त्या प्रत्येक महाप्रसादाला खूप मोठे मोठे मान्यवर आपल्याला सहकार्य करत होते. पण अखिलेश दादांनी आणि भरत सरांनी पहिल्या वर्षी आमची ओळख पंकज सरांशी केली. आदरणीय पंकजजी गोविंदा पाटील सर गिरड गावातले जे आहेत, पण आता सध्या विराजमान पाचोऱ्याला आहेत. पहिल्या वर्षी ओळख झाली, मला वाटत होतं काय सहकार्य करतील. मला भरत सरांनी अखिलेश दादांनी सांगितलं की तुम्ही बोलून पहा, आम्ही बोललेलो आहोत. पण दाता इतका उदार भेटतो बा हे मलाही माहीत नव्हतं. इतकं सहज सहकार्य करतील बा. पहिल्याही वर्षी खूप मोठं सहकार्य, 50-60 हजाराचं, मागच्या वर्षी 70-80 हजाराचं. आणि या वर्षी मी सरांना सकाळीच सांगितलं की सर तुम्ही महाआरतीला या. आणि महाआरतीला आल्यानंतर मला काहीच मागायचं नाही म्हटलं सर, आज फक्त तुम्ही या, तुम्ही फार मोठं सहकार्य केलंय. सरांनी महाआरतीला आले, तो मध्ये खूप दिव्य क्षण जो डोळ्यांनी सरांनी पाहिला. त्याच्यानंतर सर बाहेर आले आणि दत्तात्रय प्रभूंची काय कृपा, सरांच्या मुखारविंदातनं पहिला शब्द आदरणीय पंकजजी गोविंदा पाटील सर, सरांच्या मुखारविंदातनं पहिला शब्द निघाला, महाराज तुम्हाला काय कमी पडतंय ते मला सांगा. असं बोलणारा माणूस नाही भेटत. घरातला किराणा संपला तरी पत्नी सांगते सरी घे सरी घे सरी घे सरी घे, बेटा गरम आवाज निघा. पण हे जे कार्य करायचं असतं ना, बरेच जण म्हणतात ते पोरे पोरेच नव्हे, कितला दिन चाली, या सर्व गोष्टी आल्या तरी सहन कराव्या लागतात, कुठून तरी मार्ग काढावा लागतो, प्रत्येक माणूस जोपासावा लागतो. आणि जोपासत असताना आम्ही माणसं जोपासायला जातो, पण आम्हालाही जोपासणारा असा एखादा वक्ता भेटला की असं वाटतं की फेट्यासहित त्याच्या चरणी नतमस्तक व्हावं, की खूप मोठं भाग्य त्यांच्या पदरी आलंय. ईश्वराने दान दिलं, ईश्वराने त्यांना बळ दिलं, पण बडियाच्या अंकित आम्ही झालो बळीवंत, असं बळ पंकज सरांना ईश्वराने दिलं. आणि आज सरांनी फक्त बोललो की सर आम्हाला याही वर्षी तुमच्याकडनं महाप्रसादात प्रसाद म्हणून रवाचा शिरा पाहिजे. सरांनी कुठलाही विचार न करता 1 लाख रुपयाचा रवा हो सांगून दिला. या आशा एवढ्या टाळ्या नका वाजू, अंतकरणातल्या पांडुरंगाने असं गुणगुणत त्यांना आशीर्वाद दिला पाहिजे, उदंड आयुष्य त्यांचं झालं पाहिजे, म्हणून जोरात टाळ्या वाजवा.
सर तेवढ्यावर थांबले नाहीत. सर म्हणे अजून काहीतरी अडचण सांगा. म्हटलं सर आता नका विचारू, पुढच्या आवाज सर आताच विचारा. म्हटलं सर थोडंसं कुठंतरी स्वयंपाकाला अजून, म्हणे 1 क्विंटल 5 किलो तेल माझ्याकडनं अजून घ्या. बरं सांगितलं आणि मोजून 17 मिनिटात तेल आपल्या दत्त मंदिरात ठेवलंही गेलं. असा जर दाता भेटत असेल तर मी सांगेल की ईश्वराने माझ्या आयुष्यातले 2 वर्ष सरांना द्यावे आणि दत्तबाबांच्या अशा कार्याला चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत अशा दात्याची ताकद आपल्या मागे राहावी. म्हणून मी आदरणीय परमपूजनीय पंकज सरांना घाई आहे, त्यांना नाशिक जायचं आहे. मी महाराजींना विनंती केली की दादा थांबवावं लागत नाही, पण गावगाड्याचं काम असतं, हे सर्व धरून चालावं लागतं. आणि गावगाडा कसा असतो, सर्व गाव मला घाबरतं आणि माझा पोरगा मला सांगत होता मला सुलली चाला, <laughs> चालूच असतं आता ते. पण इथं मी महाराजींच्या चरणी विनंती केली. महाराजजी म्हणे अरे देवदेश धर्माचं कार्यासाठी जर एखादा माणूस पुढे येत असेल, देवदेश धर्माच्या कार्यासाठी जर कोणी दान करत असेल तर देवदेश धर्माचं कार्य कुठेतरी 5 मिनिटं थांबून त्या माणसाचा आपण जय जयकार केला पाहिजे. म्हणून मी आदरणीय परमपूजनीय जे दाते आहेत, कर्णाचं दातृत्व ज्यांच्या मुखारविंदात आणि बळात आहे, असे आदरणीय पंकजदादांना इथं मंचावर बोलवतो आणि महाराजजींच्या हातून फुलहार व नारळ देऊन त्यांचा सत्कार करतो. जोरात टाळी झाली पाहिजे. आणि गोलू टोपी घातली जाते. दत्तात्रय भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय, दत्तात्रय भगवान की जय. सरांचा सत्कार करत असताना मलाही विशेष आनंद होतो की सर तुम्ही पुन्हा आम्हाला सांगितलं होतं की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत दत्त मंदिराच्या अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचा निम्मे खर्च मी उचलेल. एवढं जर कोणी देत असेल ना तर आपण त्याच्यासाठी 10 मिनिटं देऊन त्यांचं उदंड आयुष्यासाठी दत्तबाबांसाठी प्रार्थना केली पाहिजे. तुम्ही पुनश्च एकदा सरांसाठी जोरात टाळी वाजली पाहिजे. बऱ्याचशा दात्यांनी सर्व काही दिलंय, टप्प्याटप्प्याने आपण त्यांचं मनाचं समाधान करूया. पण आज आमचंही मनाचं समाधान सर तुमच्यामुळे झालं, म्हणून ईश्वरा साक्षी एकच सांगेल, कल हमारी महफिल में चांद होंगे, गुल के गुलशन भी खिलेंगे ऐ मेरे दोस्त. कल हमारी महफिल में चांद होंगे, गुल के गुलशन भी खिलेंगे ऐ मेरे दोस्त. कल की हमारी महफिल में पंकज सर जैसे दाते नहीं रहेंगे. मी रोज कीर्तन करेल, रोज समाज प्रबोधन करेल, पण माझ्या गिरड गावातला आदर्श एक तरुण आज काहीतरी देतोय हे साऱ्या महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या गावात सांगेल की दाता असावा तर तो आमच्या पंकज सरांसारखा असावा. सर, तुम्ही वेळात वेळ देऊन इथपर्यंत आलात. मी मनापासनं आमच्या श्री गुरुदत्त भजनी मंडळातर्फे व सप्त मंडळातर्फे खूप मनापासून आभार व्यक्त करतो, तुमचीही दिलगिरी व्यक्त करतो की मी तुमचे 5-7 मिनटं घेतले म्हणून. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय गुरुदेव, नाम प्रभू का, नर्मदे हर.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
मनवोनी शरण जावे, मनवोनी शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत, बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या, तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले, तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नमस्त्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्य किल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान्नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.